रोड दाखवून मला दाखव.
हा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत मंगेश मापारी यांच्या शेतामध्ये. तिथे त्यांच्या म्हणण्यानुसार एक हरिण म्हणजे काळविटाचं पिल्लू आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु या भागात बरेचसे नीलगाय म्हणजे रोही ज्याला म्हणतात त्याचा वावर जास्त असल्यामुळे तिथे बहुतेक नीलगाईचं पिल्लू असेल असं मला वाटतंय. तर आम्ही आता हिरडव रोडला मंगेश मापारी यांच्या शेतात चाललेलो आहोत आणि माझ्यासोबत रवींद्र तायडे जे एक निसर्ग अभ्यासक आहेत ते पण माझ्यासोबत आहेत. तर बघू आता कर बंद. काय राहायचं? इच्छू काटा, इच्छू काटा का आपल्या संघाची इच्छू काटी आहेत.
काय कुठं? अरे हरणच आहे.
नाही ओके आहे ते, फक्त ते त्याची मायगी येईल.
नीलगाय व त्याचा समूह जेव्हा चरायला जातो, बाहेर जातो, तेव्हा जर लहान पिलू त्यांच्यासोबत असेल तर इतर हिंस्र प्राणी कुत्रे देखील त्यावर हल्ला करतात. म्हणून सहसा आपल्या पिल्लाला या कुरणामध्ये एखाद्या गड्ड्यामध्ये लपवून ठेवतात, जिथे कुणी पोहोचणार नाही. परंतु या शेतकऱ्याची नजर यावर पडली, त्यामुळे त्यांनी घाबरून आम्हाला कॉल केला. परंतु या पिल्लाला काहीही झाले नाही. जवळपास दोन ते तीन दिवसाचं हे पिल्लू आहे. काही वेळाने ते आपल्या माता पित्यांना भेटेल व त्यांच्यासोबत परत या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी येईल. नीलगाईंचे वासरू सहसा नीलगाईंच्या कळपामध्ये माद्यांसोबत राहत असते व यांचे वास्तव्य सहसा विरळ झाडे असणाऱ्या टेकड्या, सपाट अथवा उताराचे गवताळ प्रदेश तसेच लहान झुडपे असलेले मैदानावर असते. ते दाट वने टाळतात. गवत आणि वनस्पतीची पाने, फुले, फळे, बिया, फांद्यांचे शेंडे इत्यादींवर नीलगाई उपजीविका करत असतात.
नाही झालं पाहिजे, अडकलं हो. बस बस दे त्याला, काही प्रॉब्लेम नाही.
सध्या जंगलांची संख्या कमी झाल्यामुळे हे आपल्या शेताकडे वळलेले आहेत व शेतकरी यांना त्रस्त आहेत.
वापस इकडे वापस जर आलं सेकंद मग काहीच प्रॉब्लेम नाही त्याला, राहू दे त्याचं. त्याचे हे काय करत असतात हे प्राणी सेफ जागेवर आपल्या पिल्ल्याला ठेवत असतात की जिथं जवळपास काही येत नाही. चरून गिरून येतात, रात्री येतात आणि मग ते सोबत असतात.
हो, रात्री तीनच आहेत.
हा, त्याची काही भीती नाही, काही नाही, ते मस्त राहते, टेन्शन नाही त्याला.
इकडे चा चाळीस बेचाळीस.
मित्र हो, हे आपण बघितलेलं आहे Nilgay Rohi याचं पिल्लू. नावात गाय असले तरी हा प्राणी हरिण कुळातील आहे. चेहऱ्यामध्ये थोडेसे गायीचे साम्य असल्याने व बहुतांश रंग काळसर निळ्या रंगाचा असताना त्यामुळे त्याला नीलगाय असे नाव पडले आहे. इंग्रजीत याला BlueBull असे म्हणतात. थंडीच्या दिवसात दोन तीन दिवस हे पाण्या वाचून राहू शकतात. त्यांचे वास्तव्य मात्र पाणवठ्याजवळच असते. नीलगायांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आपली विष्ठा टाकण्यासाठी एका ठराविक जागेचाच ते उपयोग करतात. तर ही नीलगायचे पिल्लू सुखरूप आहे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार.